नमस्कार, मी पायल. SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
चला तर चंदाताई शिंदे परत तुमच्यासमोर आलेली आहे आणि जास्तीत जास्त व्हिडिओ व्हायरल करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंत्रिमंडळ स्थापन झालं. मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस यांनाही शुभेच्छा. उपमुख्यमंत्री आपले सर्वांचे लाडके भाऊ एकनाथ भाऊ शिंदे यांनाही शुभेच्छा. माननीय अजितदादा पवार यांनाही शुभेच्छा. तर आता सध्याला आपल्याला मुख्यमंत्री साहेब म्हणजे बाळासाहेब झालेले आहेत, ज्यांना 50 वर्ष लागले पक्षवाढीकरता, तर शिंदेसाहेबांनी 2.5 वर्षामध्ये एवढी माणसं जोडली. तशी आता आपल्याला माणसं जोडायची आहे. आपल्याला ही सुवर्ण संधी आलेली आहे, कारण की आपल्याला कुठंही कार्यकर्त्यापायी गळती लागता आणि डॅमेज होता कामा नये. त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांनी सर्वांना आदेश द्यावे की आपण आपल्या कार्यकर्त्याला सांभाळा, त्यांना योजना सांगा, त्यांचे कामं करून द्या. आणि मुख्यमंत्री साहेबांना कधीच पदाचा मोह नव्हता. ते CM होते तेव्हाही ते म्हणायचे मी कॉमन मॅन आहे, त्यांना कधी पदाचा मोह नव्हता. आणि मी काय म्हणते, संजय राऊत काय म्हणतो का BJP Shinde साहेबाला संपन? अरे फुकणीच्या, तो हलक्यात घेतलं वय रे, ते काय आंडू पांडू लावले का संपवायला तू? तेव्हा मी म्हणतो दरेगावला गेले, आमोशा पाहून गेले, तब्येतच कशी बरी नाही. तू का ज्योतिषीचा ठेका घेतला आता? फुकणीच्या, शांत राहत जाई ना आता, का ज्योतिषीचं काम सुरू केलं? तर चला शिंदेसाहेब, जय महाराष्ट्र. सर्व कार्यकर्त्यांना सोबत सांभाळायचे, तुम्ही आदेश द्या. आम्ही खूप सारे दिवस वाईट काढलेले आहेत, आता आम्हाला ते दिवस येऊन द्यायचे नाही. आणि माझी सर्वांना एकच विनंती का जीव घेऊ राजकारण असं कुणी कोणासोबत करू नका. सत्ता येते जाते, पण जी आपली माणसं आहेत त्यांना सांभाळा. आम्ही शिंदेसाहेब, आम्ही या शिवसेनेसाठी आम्ही कित्येक आमच्या माणसाचे बळी दिलेले आहेत हो. असं राजकारण जर करत असलं जीव घेणं कोणी तर करू नये, त्यांनी राजकारण सोडून द्यावं. महिलांसोबतही राजकारण करावं का, हे चांगली नाही आहे. जसे शिंदेसाहेबाचे विचार आहेत तसे सर्वांचे विचार असावा. एवढं बोलते, धन्यवाद.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.